नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. सगळ्यांच्या योगदानातून हवा स्वच्छ राखणं शक्य होईल, संदीप माळवी. विद्यार्थ्यांकडून वाहतूक नियमांसंबंधित जनजागृती आणि रहिवाशांच्या तक्रारींवर आमदारांनी अधिकाऱ्यांना सुनावले खडेबोल. वायू प्रदूषण कमी होऊन हवेची गुणवत्ता सुधारावी यासाठी पालिकेसह विविध यंत्रणा प्रयत्नशील असतात. नागरिकांनीही या प्रयत्नांमध्ये सक्रिय सहभाग घ्यावा, म्हणजे सगळ्यांच्या योगदानातून हवा स्वच्छ राखणं शक्य होईल, असं प्रतिपादन ठाणे महापालिकेच्या प्रदूषण नियंत्रण विभागानं आयोजित केलेल्या कार्यशाळेत अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी केलं. घरच्या घरी कचऱ्याचं नियोजन करणं, सार्वजनिक वाहनांचा वापर करणं, झाडे लावणं, त्यांची काळजी घेणं अशा गोष्टींमधून सर्वसामान्य नागरिक आपापल्या परीनं हवेची गुणवत्ता सुधारण्याचा प्रयत्न करू शकतात. कोणतेही अभियान जेव्हा नागरिकांमार्फत पुढे नेलं जातं तेव्हाच त्याला यश मिळतं, असंही अतिरिक्त आयुक्त माळवी म्हणाले. तसंच ठाणे महापालिकेतर्फे महाविद्यालय, शाळांमध्ये माझी वसुंधरा अंतर्गत ई प्रतिज्ञा आणि त्यांची पूर्तता या स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार असल्याची घोषणा त्यांनी केली. जास्तीत जास्त प्रतिज्ञांची नोंदणी करणाऱ्या महाविद्यालयांना सन्मानित करण्यात येणार आहे. मानवी आरोग्याचं रक्षण करण्यासाठी वायू प्रदूषण कमी करण्यासह हवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी आणखीन प्रयत्न करण्याची गरज आहे. त्यासाठी दरवर्षी आंतरराष्ट्रीय स्वच्छ हवा दिवस साजरा केला जातो. यावर्षी या दिवसाची संकल्पना रेसिंग फॉर एअर म्हणजेच स्वच्छ हवेसाठी कृती आणि सामूहिक प्रयत्नांना गती ही आहे. त्यासाठी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार पालिका अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, स्वयंसेवी संस्था आणि विद्यार्थी यांच्यासाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी दिली. पालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात झालेल्या या कार्यशाळेत राज्य हवामान कृती कक्षाचे संचालक अभिजित घोरपडे यांनी नागरिक क्षेत्रासाठी हवामान कृती आराखडा याबद्दल मार्गदर्शन केलं. नागरी भागातील आव्हानं आणि त्यांचा सामना करण्यासाठी योजण्यात आलेल्या उपायांची माहिती त्यांनी दिली. तसंच नागरी विभागातील हवा प्रदूषण नियंत्रणासाठी रस्त्यांची स्थिती, वाहतूक व्यवस्थापन, बांधकामाचं नियोजन इत्यादी उपाययोजना आवश्यक असल्याचं प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या ठाणे विभागाचे उपप्रादेशिक अधिकारी संजीव रेडासनी यांनी सांगितलं. तर सोमय्या विद्यालयातील पर्यावरण विभाग प्रमुख डॉक्टर निलेश वाघ यांनी नागरी सहभागाचं महत्त्व विशद केलं. त्याचबरोबर ठाणे महापालिकेच्या उपपर्यावरण अधिकारी विद्या सावंत यांनी पालिकेतर्फे हवा प्रदूषण रोखण्यासाठी केल्या जात असलेल्या उपायांची माहिती दिली. या कार्यशाळेत विविध पर्यावरणपूरक स्पर्धेत पारितोषिकं मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कचऱ्यापासून कलानिर्मिती या गटात अथर्व पवार, रुचिता पांचाळ, विराट काटे, निविदा पगार यांना पारितोषिकं मिळाली. शाडू मातीपासून मूर्ती बनवण्याच्या गटात निविदा पगार, विहान सपकाळ, रुचिता पांचाळ यांना पारितोषिक मिळाले. तर बीजगोळे निर्मिती स्पर्धेत कृतिका घोलप, आदित्य चाकोले, निर्मल राठोड यांना पारितोषिक मिळालं. तसंच कागदी लगद्यापासून मूर्ती बनवण्याच्या स्पर्धेत संघपाल कांबळे, दिया खरात, सिद्धेश चव्हाण यांना पारितोषिक मिळाले. या सर्व विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते पर्यावरण दूत म्हणून गौरव करण्यात आला.
ठाणे वाहतूक नियमांचं व्यवस्थित पालन व्हावं यासाठी ठाणे वाहतूक पोलीस आयुक्त पंकज शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यातील सगळ्या सिग्नल्सवर सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचं काम सुरू आहे. त्यामध्ये सात तारखेपासून ठाण्याच्या कॅडबरी जंक्शन इथे कॅमेरे लावण्यात आले असून I T M S प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. यामध्ये signal jumping, without helmet, triple seat यासारख्या नियम मोडणारे गुन्हे केल्यास त्यांचे फोटो सीसीटीव्ही कॅमेरामार्फत काढले जाणार आहेत आणि दंड आकारला जाईल. त्याबाबतचे चालन चोवीस तासात वाहनधारकाकडे जाणार आहे. ही सर्व प्रणाली ऑटोमॅटिक आहे. त्या संदर्भात जागृती करण्यासाठी आर एस पीचे विद्यार्थी आणि पोलीस अधिकाऱ्यांनी वाहतूकदारांचा नियमांचं पालन करण्याचे धडे दिले. यावेळेला समाजसेवक माणिक पाटील, संकल्प इंग्लिश स्कूलचे आणि आर एस पीचे सल्लागार राज परब, बाळा साठे, दीपाली साठे, वाहतूक पोलिसांकडून पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, सहाय्यक पोलीस आयुक्त संध्या भिसे, पोलीस निरीक्षक क्रिश कोकणे इत्यादी उपस्थित होते. एस आर ए योजनेतून रहिवाशांना हुसकावून लावण्यासाठी दबावतंत्राचा वापर आणि विश्वासात न घेता सर्वेक्षण केल्याच्या तक्रारी ठाण्यातील दोन झोपडपट्टी रहिवाशांनी केल्यानंतर आमदार केळकर यांनी एस आर ए अधिकाऱ्यांना फोनवरून खडसावत रहिवाशांवर अन्याय होता कामा नये अशा कडक शब्दात सुनावलं. भाजपाच्या खोपट येथील कार्यालयात झालेल्या जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमात आमदार केळकर यांच्याकडे गाऱ्हाणी मांडण्यासाठी ठाणे शहरासह डोंबिवली, उल्हासनगरहून नागरिक आले होते. त्यावेळेला ठाण्यातील नळपाडा आणि भांजेवाडी येथील रहिवाशांनी देखील त्यांची व्यथा मांडली. भांजेवाडी येथे वर्षानुवर्ष राहणाऱ्या रहिवाशांना एस आर ए योजनेतून दबावतंत्र वापरून हुसकावून लावण्याचा प्रयत्न होत असल्याची तक्रार तेथील स्थानिकांनी केली. याबाबत त्यांनी पोलीस ठाण्यातही तक्रार दाखल केली आहे. त्यानंतरही संबंधितांकडून त्रास होत असल्याचं रहिवाशांनी केळकर यांना सांगितलं. तर नळपाडा येथील स्थानिक रहिवाशांना विश्वासात न घेता आणि अंधारात ठेवून सहकारी गृहनिर्माण संस्थेचं काम सुरू करण्यात आले. तसंच मान्यता नसताना सर्वेक्षण सुरू करण्यात आल्याची तक्रार रहिवाशांनी केली. यावेळेला नाईकवाडी येथील सी डी पी ए संस्थेच्या विद्यार्थ्यांनी उपस्थित राहून आर्थिक फसवणूक झाल्याच्या तक्रारी केल्या. विद्यार्थ्यांना फी भरण्यासाठी कर्ज सुविधा उपलब्ध करून देऊन प्रशिक्षण आणि नोकरी देण्याचं आश्वासन संस्थेकडून दिलं जातं, पण या प्रत्येक विद्यार्थ्याच्या अंगावर अडीच लाखाचं कर्ज झालं असून प्रशिक्षण अर्धवट तसंच नोकरीही दिली नसल्याची व्यथा या विद्यार्थ्यांनी मांडली. या उपक्रमात उल्हासनगर पालिकेत अनुकंपा तत्वावर नोकरी मिळावी म्हणून सफाई कामगारांना भेट घेतली असता केळकर यांनी फोनवरून संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा केली. त्यावेळेला संबंधित अधिकाऱ्यांना सकारात्मक प्रतिसाद दिल्यानं सफाई कामगाराच्या नोकरीचा मार्ग मोकळा झालाय. यावेळेला अमित सरैया, महेश कदम, सूरज दळवी, ओमकार चव्हाण, सुरेश कांबळे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. भारताच्या अमृतकाळात सामान्य माणसाची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्यासाठी केंद्रीय वस्तू आणि सेवा करांच्या दराची पुनर्रचना आणि अधिक सुसूत्रीकरण करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून जाहीर केलेला संकल्प आता प्रत्यक्षात आला असून जीएसटीच्या नव्या कररचनेमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेबरोबरच जनतेच्या जीवनशैलीला देखील नवी चालना मिळेल असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी व्यक्त केला.
केंद्र सरकारनं वस्तू आणि सेवा कराच्या रचनेत केलेली ही देशातील आत्तापर्यंतची सर्वात मोठी आणि सर्वांना लाभ मिळवून देणारी सुधारणा अंमलात येईल तेव्हा देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. व्यापार क्षेत्राला मोठा लाभ होईल. मागणी आणि उत्पादन वाढणार असल्यानं रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होऊन कुटुंबाच्या आर्थिक संपन्नतेची सुरुवात होईल. सामान्य माणसाचं जीवनमान सुलभ करणं आणि अर्थव्यवस्थेला अधिक मजबूती देणं हा जीएसटी कर प्रणालीचा नव्या रचनेचा हेतू असेल, असं पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावरून जाहीर केलं होतं. सामान्य माणूस, शेतकरी, मध्यम लघु उद्योग क्षेत्र, मध्यमवर्गीय समाजघटक, महिला आणि युवा वर्गास या सुधारणांमुळे होणाऱ्या नव्या अर्थनीतीचा लाभ होईल आणि व्यावसायिकांना व्यवसाय सुलभतेनं अपूर्व आनंद उपभोगता येईल. सध्याच्या चार स्तरीय कररचनेचं सुसूत्रीकरण करून केवळ अठरा टक्के आणि पाच टक्के एवढ्या दोन स्तरात नवी जीएसटी कर आकारणी होणार असल्यानं अनेक जीवनावश्यक वस्तूंवरील कराचा बोजा हलका किंवा नाहीसा होणार आहे, असं ते म्हणाले. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून पुढे तब्बल सदुसष्ट वर्ष म्हणजे दोन हजार चौदापर्यंत देशाच्या आर्थिक वाटचालीचा वेग संथ राहिला होता. या काळात देशाचे स्थूल राष्ट्रीय उत्पन्न केवळ दोन पूर्णांक शून्य चार ट्रिलियन डॉलर्सपर्यंत पोहोचलं होतं. विकासाच्या दृष्टीनं ही महत्त्वाची गरज होती. मोदी सरकारनं हे ओळखून सुधारणांना बळ देणाऱ्या योजना आखल्या आणि त्यांच्या अंमलबजावणीवर लक्ष केंद्रित केलं. एक मजबूत अर्थव्यवस्था असलेला आत्मनिर्भर भारत उभा करण्याचं उद्दिष्ट आहे. या सुधारणांमुळे ते शक्य झाले. जीएसटी कर आकारणीचा पहिला टप्पा एक जुलै दोन हजार सतरा रोजी सुरू झाला आणि त्याआधी तब्बल सतरा वर्ष देशाला अशा कररचनेची केवळ प्रतीक्षा होती. ही वाटचाल अधिक वेगानं झाली असून आता जागतिक पातळीवरील आर्थिक अस्थिरतेच्या काळातही भारताची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर पोहोचणार असल्याचा निर्वाळा जागतिक वित्त संस्थांनी दिलाय, असं ते म्हणाले. राज्यात सरकार कुणाचंही असलं तरी जीएसटी दर कपातीमुळे प्रत्येक राज्यातील जनतेला, प्रत्येक कुटुंबाला, गरिबांना आणि मध्यमवर्गीयांना, लहान मोठ्या उद्योजकांना, प्रत्येक व्यापाऱ्याला आणि व्यावसायिकांना मोठा फायदा होणार आहे. प्रत्येक मुद्द्याला राजकीय रंग देण्याची घाणेरडी सवय काँग्रेसला लागली आहे. त्यांचे हीन दर्जाचं राजकारण त्यांना लखलाभ हो. मोदी सरकार मात्र सर्व वर्गातील जनतेचं भलं करण्यासाठी विकासाचं राजकारण करत राहणार, असा विश्वास डावखरे यांनी यावेळेला व्यक्त केला. कोपरी ठाणे खाडीलगत विकसित करण्यात आलेल्या कोपरी वॉटरफ्रंट प्रकल्पात काही ठिकाणी तात्काळ दुरुस्तीची आवश्यकता असून ती कामं लवकरात लवकर कंत्राटदार स्वखर्चानं करणार आहे. तसे निर्देश कंत्राटदाराला दिल्याचं ठाणे स्मार्ट सिटीचे सीईओ संदीप माळवी यांनी सांगितलं. कोपरी वॉटरफ्रंट प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा मार्च दोन हजार तेवीसमध्ये झाला. इथे मोठ्या प्रमाणावर नागरिकांची वर्दळ असून सुविधांचा वापर नागरिकांकडून सातत्यानं सुरू आहे. या ठिकाणी विविध सण आणि महोत्सव स्थानिक रहिवाशांमार्फत मोठ्या प्रमाणावर साजरे केले जातात. या प्रकल्पांतर्गत अडीचशे मीटर लांबीचा जॉगिंग ट्रॅक, मुलांसाठी खेळण्याकरता व्यवस्था, खुली व्यायामशाळा, सभामंडप, उद्यान, सुरक्षा रक्षक कक्ष, सीसीटीव्ही नेटवर्क आणि विद्युत कामं करण्यात आली आहेत. तेथील अँपी थिएटरच्या स्टेजला तडे गेले असून आसनांची मोडतोड आणि तोफांचा चौथरा उखडला असल्याबाबत तक्रारी आल्या आहेत. त्यानुसार स्मार्ट सिटीच्या अधिकाऱ्यांनी या प्रकल्पाची प्रत्यक्ष पाहणी केली. अँपी थिएटरच्या मागील बाजूच्या भिंतीला गिलाव्याला भेगा पडल्याचं निदर्शनास आलं.
त्यापैकी एका चौथऱ्याचं काही दगड निखळले, त्याचबरोबर गझीबोतोल, काही लाकडी सामान, आसनही मोडकळीस आली आहेत. या सर्व गोष्टींची तातडीनं दुरुस्ती करण्याचे निर्देश त्यांनी दिलेत. या प्रकल्पातील कामांचा दोषदायित्व कालावधी जरी संपुष्टात आलेला असला तरीही ही सर्व दुरुस्तीची कामं संबंधित कंत्राटदाराकडून त्यांच्याच खर्चानं करून घेण्यात येणार आहेत.
माझ्यावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
सगळ्यांच्या योगदानातून हवा स्वच्छ राखणं शक्य होईल, संदीप माळवी. विद्यार्थ्यांकडून वाहतूक नियमांसंबंधित जनजागृती आणि रहिवाशांच्या तक्रारींवर आमदारांनी अधिकाऱ्यांना सुनावले खडेबोल.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता Aawaz Maza एकशे तीन साईल एक आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.